1, 2, 3 असेच वाढले असतील, बरोबर? ओके नाही? सो आता काय करूयात आपण, शून्यातून सुरुवात करूयात, 1 पासून सुरुवात करूयात. हा, सुरू.
1, 2,
इतकं प्रेमाने तो 2 आकडा पण लाजेल असं नको, कडक आवाजामध्ये. हा,
2,
3, 4,
तुम्ही पण जरा जोरात एनर्जी पाहिजे.
4,
5,
6,
समोरचा घाबरला पाहिजे, इतक्या जोरात पण नको. हा,
7, 8,
हा, 8 पर्यंत तरी पोहोचले. हा, असं होय, ते नाटकामध्ये टॉर्टोइज माईक असतात, त्याच्यामुळे भागून जाते ते, बरोबर. आता काय करायचं, इतका सोपा होता का प्रवास फॉलोअर्स वाढवण्याचा? नाही, स्ट्रगल खूप करावं लागलं होतं. सो सुरू 1 पासून.
1, 2,
2 नाही म्हणायचं, 2 म्हणायचं,
2,
3, 3, 4,
3 म्हणायचं, तुम्ही म्हणायचं.
5.
यांना कळलं, त्यांना नाही कळलं, लक्ष कुठेतरी दुसरीकडे होतं.
बघायला मी किती छान.
अरे बापरे, शेट, हे इकडं कुणी म्हणलं असतं तर किती भारी झालं असतं.
त्यांच्या भावना सांगायला, त्यांच्या भावना मला समजतात.
जोक्स आपण गेम काय आहे हे लक्षात घ्या. फॉलोअर्स पटकन नाही वाढलेले, काहीतरी स्ट्रगल करावं लागलंय. सो ह्या 1 म्हणतील यांनी 2 म्हणायचंय, या 3 म्हणतील तर यांनी 4 म्हणायचं. आपल्या अलीकडचं जर मराठी म्हणत असेल तर आपण पुढचा आकडा इंग्लिशमध्ये म्हणायचा आहे, त्यांनी जर इंग्लिश म्हटलं असेल तर पुढचा आकडा आपण मराठीत म्हणायचं. इतकं सोपं आहे. ओके, फॉलोअर्स वाढवणं इतकं सोपं आहे. बघू आता काय होतंय. हा, कुठूनही सुरुवात करेल, 1 किंवा 1 पासून सुरू करायचं. 1 2 3 स्टार्ट.
1,
2, 3,
4,
5, 6, 7.
हा, संपलंय. पण फक्त आता कसं झालं, ते ट्यूबलाईट लागल्यासारखं झालं. आता जरा LED bulb पाहिजे, खटकन लागला पाहिजे. हा, फास्ट रॅपिडली पाहिजे. 1 2 3 स्टार्ट.
1, 2, 4,
3,
5, 6.
चला आपण बसायला जाऊ, चला. हे स्ट्रगल करावं लागतं. आता बघू काय होतंय.
हॅलो.
1 2 3 स्टार्ट.
1, 2,
3, 4,
5.
5. काय करायचं, द्यायचं का आउट? आता पण द्या एक चान्स, द्या एक चान्स, एक चान्स. ओके ओके, नाही नाही नाही, नको नको नको, आम्हाला तुम्हाला थांबवायचंय. 1 बोला.
वीस आहे.
काय चान्स काय दोन?
चान्स कसं काय? लेडीज फर्स्ट का? लेडीज फर्स्ट का? लाडकी बहीण योजना बायांची, ST मध्ये अर्ध तिकीट बायांना, तलाक झाले की 50% बायांकडे, सगळं बायांनाच का?
झालं व्हायरल, हे पण व्हायरल झालं आता. नाही, तसा विषय नाहीये दादा, एकदमच चुकले होते, चुकलं नाही करून बोललाय म्हणून, बाकी काही नाही. आता रॅपिड फास्ट, आता प्रॅक्टिस झाली आहे तुम्हाला, पटपट पटपट पाहिजे. 1 2 3 स्टार्ट.
1, 2,
3, 4,
5,
6, 7.
आता काय झालं?
नाही, माझं लक्ष नव्हतं.
हा, लक्ष गेलं कुठं नेमकं? असं होय, बरं. खूप खूप धन्यवाद बळीदादांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं. आम्ही तुम्हाला तिथे फॉलो करतोच आहे, आता पण तुम्हाला फॉलो करतो. तुम्ही पुढे व्हा, आम्ही आलोच. हा, आलोच आम्ही. जवळ जवळ थांबा पटकन ना, रॅपिडली. 1 2 3 स्टार्ट.
1,
2, 3.
फोन
हा, वाटलंच होतं मला. काय नाव?
मी म्हणले का त्यांनी?
गिरी गजाननजी, खूप खूप धन्यवाद. अरे स्त्री शक्ती सुरू राहिली इकडं, आता कसं चालायचंय? दादा घाबरू नका, काही होत नाही. हा, आता तुम्ही इकडे या, असं मध्ये थांबा. दादा तुम्ही इकडे या.
सेंटर.
हॅलो, तुम्ही तिकडे बघा मग चांगलं. Hello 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 hello, check check. हा आला आवाज. थोडं इकडे सरका, थोडं इकडे सरका. ते काय ताई एकदम सुरुवातीलाच राहिलं तर आउटच नाही व्हायच्या कधी. हा, 1 2 3 हे 5 म्हणलं तर इकडं 6 पर्यंत पुढं पण जाऊ द्यायचं. म्हणजे म्हणले पुढच्या आकडे झाले तर पुढं पण परत इकडे येईल मी, मग पुढे कंटिन्यू करायचं, नाही तर आपले फॉलोअर्स वाढणारच नाही, पुढे जाणारच नाही आपण. हा, 1 2 3 स्टार्ट.
1, 3.
2,
आई गं, मला नव्हतं बोलायचं हे. काय झालं? लक्ष कुठे होतं तुमचं? काय म्हणायचं, काय रिॲक्शन असणार?
सानूचे पप्पा.
हा, सानूचे पप्पा जाता मारा त्यांच्याशी गप्पा.
सानूचे पप्पा.
जवळ जवळ थांबा. ओके, फास्ट रॅपिडली पाहिजे. 1 2 3 स्टार्ट.
1, 3,
2,
4.
5,
6,
आपल्याला बसायला बाकी काय नाही, चला इकडून लांबून जाऊ आपण बसायला. व्हेरी गुड, आम्ही सन्मानपूर्वक सोडवायला आलो. जोरात टाळ्या वाजवा मॅडमसाठी. हॅलो हॅलो हॅलो, आत्याबाईंसाठी टाळ्या झाल्या पाहिजे सध्या. जवळ जवळ. 1 2 3 स्टार्ट.
1, 2, 4,
3,
एवढी मोठी जीप बाहेर काढली. थोडा आता आम्ही स्लो मोशन मध्ये बघितलं तर सरडाच वाटेल. ओके, आता फायनल मॅच आहे आपली. नीट एकदम छान छान खेळा. 1 2 कुठली? 1 2 3. Okay, 1 2 3 start.
1, 3,
2, 4.
एवढा लवकर विकेट, तेच ना, एवढ्या लवकर विकेट जायला वाटलं नव्हतं आम्हाला. खरं सांगायचं, आता काय विचार चालू होता मनामध्ये?
काहीच नव्हतं.
काहीच नव्हतं चालू, फक्त माझी विकेट जाणार, विकेट जाणार एवढं चालू होतं डोक्यात.
ब्लँक होतं, ब्लँक काहीच.
ब्लँक होते, पण खूप छान खेळला. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि भावा, लय भारी जिंकलंस तू, इज्जत राखली, सगळ्या पोरांची इज्जत राखली. बघ कुठे गेला तो आपला आरक्षणवाला? ये इकडे. एकदा भावासोबत या भावाचा फोटो, याची पाठ थोपटताना एक फोटो घ्या. वा वा वा, इज्जत राखलीस बाबा. एकदा या सगळ्या इन्फ्लुएन्सर्स जे खेळले त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूयात आपण. काय माहिती का, अवॉर्ड सेरेमनी म्हणजे फक्त.